वन महोत्सव 2025 कार्यक्रमाअंतर्गत एक पेड माँ के नाम या संकल्पनेखाली सिंदेवाही येथील इको पार्क येथे वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. वन विभाग आणि स्वाप फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं हा उपक्रम राबविण्यात आला. सिंदेवाहीच्या वनपरिक्षेत्र अधिकारी अंजली सायंकार बोरावार यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. यावेळी 100 विविध प्रकारच्या फळझाडांची आणि इतर रोपांची लागवड करून वन महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. पर्यावरणाचे संवर्धन आणि वृक्षारोपणाचे महत्त्व अधोरेखित करण्याचा हा प्रयत्न होता. या कार्यक्रमाला मुरमाडी येथील सरपंच रुपाली रत्नावार, किन्ही येथील सरपंच भारत गेडाम, स्वाप संस्थेचे अध्यक्ष यश कायरकर, WPSIचे रोशन धोत्रे, स्वाप संस्थेचे पदाधिकारी जिवेश सयाम, नितीन भेंडाळे, जीवन गुरनुले, गणेश गुरनुले, आदित्य न्हाणे, राहुल गहाणे, स्वराज मोहुर्ले तसेच वनविभागाचे नितीन गडपायले, बीडी चिकाटे, YM Chauke, Vivek Phulzele, Rahul Dhanvijay, Sachin Chaudhari, Rishi Jawade, Kumari Waghmare, Chikram, संपूर्ण वनकर्मचारी, वनमजूर आणि मदतनीस PRT चमू मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी अमान कुरेशी, NTV news Marathi, Chandrapur.